डिजिटल सैनिक समाज पार्टी. डिजिटल सैनिक समाज पार्टीमुळे महाराष्ट्रामध्ये नव्हे, संपूर्ण देशामध्ये सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी पोहोचलेली आहे, because there are many educated, qualified आणि talented citizens are in Sainik Samaj Party. So digital हा शब्द जो आहे तो सैनिक समाज पार्टीने आत्मसात केला आहे आणि त्या मार्गाने सैनिक समाज पार्टीने मा देशभर आपला प्रचार केला आहे. डिजिटल प्रचार, डिजिटल शब्दाचा वापर असा झाला की आम्ही फिजिकली ऑन ग्राउंड, जसं आमचे तुकाराम डफळ ऑन ग्राउंड काम करतात, पण त्या ऑन ग्राउंड कार्य कार्याला ऑन ऑन ग्राउंड कामाला डिजिटलद्वारे थेट देश पातळीवर जातं, महाराष्ट्रामध्ये जातं, महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकापर्यंत जातं. त्यामुळे डिजिटल सैनिक समाज पार्टी हा टायटल जे दिलेला आहे, त्यामुळे या सैनिक समाज पार्टीचा जो प्रचार महाराष्ट्रभर, देशभर झालेला आहे, त्याचा परिणाम असा होणार आहे की आम्ही डिजिटल मार्गाने अल्प खर्चात निवडणुका, Minimum expenditure election system, this is introduced by Sainik Samaj Party through Digital India. आता याचा अर्थच असा झाला की हे जे काळ्या पैशावाल्यांनी धुमाकूळ घातला आहे, आता महाराष्ट्रामध्ये कितीतरी मंत्र्यांचे व्हिडिओ चालू आहेत, बॅगा चालू आहेत, पैसे चालू आहेत, यांच्यामध्ये जो चालू आहे प्रकार, त्याला आळा घालायचं काम आम समाजातील नागरिकाला सुचवलेलं आहे. यस, आम समाजातील मतदार जागृत केला आहे, कारण ह्या काळ्या पैशाच्या बॅगा ज्या भरल्यात त्या आपल्या पैशाच्या आहेत, कराच्या पैशाच्या आहेत, सामान्य माणसाच्या पैशाच्या आहेत. मग तुम्ही हे जे चोरी करता, चोरी करण्यासाठी तुम्ही सत्तेत जातात आणि त्या चोरीच्या पैशाचा तुम्ही वापर निवडणुकीत करतात. त्यासाठी हतबल झाला तो इंटेलिजंट नागरिक, क्वालिफाईड नागरिक हतबल झाला. How to control this beggars, यांना कंट्रोल कसं करायचं या चिंतेत समाज पडला होता, सुशिक्षित समाज पडला होता. आणि जे क्वालिफाईड आहेत, इंटेलिजंट आहेत, त्यांनी काहीतरी U P S C, M P S C परीक्षा पास होऊन ते अधिकार पदात गेले आणि त्यांच्यावर सुद्धा या काळ्या पैशावाल्यांचा प्रेशर आलं आणि त्यांना बिचाऱ्यांना तोंड दाबून मुक्या बुक्क्याचा मार सहन करावा लागला, कारण आपल्या नोकरीसाठी तडजोड करावं लागली.
नाहीतर असे अनेक अधिकारी आहेत ते की सिस्टमच्या विरुद्ध सिस्टमप्रमाणे काम करू इच्छितात, त्यांना बदलीला तोंड द्यावं लागतं, त्यांना क्रीम पोस्टिंगला सामोरं जावं लागतं. या सर्वांसाठी उपाय सैनिक समाज पार्टीने डिजिटल सैनिक समाज पार्टीद्वारा सुचवलेला आहे. एनीबडी टॅलेंटेड नागरिक इलेक्शन जिंकू शकतो, मंत्री होऊ शकतो, आमदार होऊ शकतो, खासदार होऊ शकतो, मुख्यमंत्री होऊ शकतो. त्यामुळे हा डिजिटल सैनिक समाज पार्टीचा नारा हा प्रत्यक्ष ग्राउंडवर उतरण्यासाठी तुकाराम डफळच्या कार्याला आम्ही देश पातळीवर महाराष्ट्रावर पसरवलेला आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेला माहीत केलं आहे की आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करायची आहे आणि त्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार सत्तेवर बसावं लागणार आहे. आणि त्याचा पाया आत्ताच्या निवडणुकीमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पाया भक्कम करायचं आम समाजातील मतदारांनी ठरवलं आहे. कोणत्याही आयऱ्या गैऱ्याला मतदान करायचं नाही, आयऱ्या गैऱ्या नेत्यांच्या दबावात मतदान करायचं नाही आणि ह्या राजकारणामध्ये जे खोकेची खोके वापरून सत्ता गाजवतात त्यांच्या बगलबच्चाला अजिबात मतदान करायचं नाही. असं आत्ता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ते प्रत्ययाला येणार आहे. कारण आमचा उमेदवार हा फक्त फॉर्म बसून भरून घरी बसणार आहे आणि डिजिटल सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून प्रचार करणार आहे. तरी हे लोक सत्तेबाहेर फेकल्या जाऊ शकतात, यांची दादागिरी संपुष्टात येऊ शकते. म्हणून हे कलियुग आहे, डिजिटल इंडिया आहे, डिजिटल सैनिक समाज पार्टी आहे आणि याचा फायदा आम समाजातील नागरिकांना घ्यायचा आहे. They are ready to take benefit of this system. म्हणून डिजिटल सैनिक समाज पार्टी पुढे आलेली आहे आणि ती रोज रोज लाखो लोकांपर्यंत पोहोचत आहे. लाखो लोक सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला जोडत चालले आहेत. म्हणून सैनिक समाज पार्टीतर्फे या लाखो लोकांचे, करोडो जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो, डिजिटल सैनिक समाज पार्टीचा विजय असो.